हां, काही नाही हो, तुम्हालाच मिस करत होते. आता एंगेजमेंट झाल्यापासून तुमची एवढी सवय झाली ना रोज बोलू बोलू, तुम्हाला नाही ना बोललं करमतच नाही. हो, आता काही लग्न झालं आपण सोबतच असणार आहे. हो, खूप खुश आहे मी. आहे ना मम्मी तिकडं. <laughs> ऐका ना, मी ना तुम्हाला एक 2 मिनिटात कॉल करते, माझ्या फ्रेंडचा कॉल येतोय. हो हो, नक्की. लव you. हां, बाय. <laughs> बाय. हां, याचा कसं काय फोन आलाय? हॅलो.
हॅलो.
काय रे, कशाला फोन करतो? तुला सांगितलंय ना माझं लग्न जमलंय म्हणून, एंगेजमेंट झाली, कशाला फोन करतो रे तू?
आता बाई फोन बी नाही करायचा?
फोन बी नाही म्हणजे सांगितलं ना माझं लग्न जमलंय म्हणून, करत जाऊ नको मला इथून पुढे फोन.
तू तर म्हणली होती ना आपण दोघं लग्न करून मी माझ्या आईवडिलाच्या विरोधात जाते आणि काय बी करते, फक्त खाऊ पिऊस तर म्हणत होती. काय मोठ्या मोठ्या मॉलला न्यायची, शॉपिंग करायची, मरणा मायची. अगं मी एक एकर शेती केली तुझ्यामुळं.
अरे बेबी, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, पण माझ्या आई वडीलच ऐकत नाही.
आयला त्या टायमाला कमून आई वडील काय म्हणत नाही का फिरायच्या टायमाला? आ
माझं मी म्हणते माझं माझं त्या
चल ना मग पळून जाऊ आपण.
ज्याच्यासोबत माझं लग्न जमलंय का,
पुरं मला भिकारी केलंय आणि आता चांगलं झालं दुसरीकडे लग्न करायला लागली ती.
माझं त्याच्यावर बिलकुल प्रेम नाही. अक्षरशः त्याचा फोन आला तर मी कट करते रे, मला त्याला बिलकुल बोलण्याची इच्छा नसते. पण मला ती माझी मैत्रीण होती ना, तिला बोलत होते.
आणि आता वेटिंगला कसं काय लागत होता फोन?
मी त्याचा नंबर ब्लॅकलिस्टमध्ये टाकला आणि मी त्याला सांगितले मला तुझ्यासोबत अजिबात लग्न करायचं नाही, माझ्या दुसऱ्या मुलावर प्रेम आहे म्हणून. तरीही ते माझ्यासोबत लग्न.
घे बरं कॉन्फरन्सला, मीच सांगतो.
नाही, माझा त्याच्याकडे नंबरच नाही, त्याचा माझ्याकडे नंबर नाही.
अच्छा अच्छा.
माझं तुझ्यावरच खूप प्रेम आहे, पण माझ्या आईने आणि वडिलांनी मला शपथ दिली की तू करायचंय तू आमच्या मुलासोबत कर, नाही तर आम्ही जीव देतो.
अरे बाई, तुला काय करायचं ते कर, जाऊ दे, ठेवू का?
हं. फालतू भंगार झालंय सगळं, आता बुंगारी भिकायला लागले, मी याच्यासोबत लग्न करते होय. हां, हो, ते माझ्या फ्रेंडचाच होता, बोला की. हां, जेवण वगैरे झालं का तुमचं? हां, हो, लव यू. हां का, ऑफिसला आहेत का? बरं बरं, ठीक आहे. मी तर एवढी एक्सायटेड आहे ना लग्नासाठी, कधी आपलं लग्न होतंय त्याच्यासाठी. हम्म, चालेल चालेल. रिंका तुमच्या मनावर घ्या, मला काही प्रॉब्लेम नाही, सगळं तुमच्या चॉईसने होऊ द्या. माझीच चॉईस तुम्ही एवढे भारी आहेत म्हटल्यावर. चालेल. हो, चालेल चालेल. सासूबाई काय करतायत माझ्या? हा का, बरं बरं. जेवल्या का त्या? अच्छा, बरं बरं. हां, काही नाही, इकडे शेतामध्येच फिरत होते, काय काय काम नाही तर. हां, आता गावाकडे आलेली आहे ना. चालेल, ठेवू का मग? हो, करा तुम्ही फ्री झालात ना कॉल करा, मी फ्रीच आहे, तुमची वेट करते मी. हो हो, बाय बाय बाय. हो, बाय, लव you, bye. बुंगारी कुठले, ह्याला कशाला मी बोलू, ब्लॉक लिस्टमध्येच टाकते त्याला.